निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
स्वामीमय सुप्रभात मंडळी, मी निधी आपल्या Passionate Needhi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. तर मंडळी, छान अशी सकाळ झालेली आहे. सकाळचे जवळजवळ 6:45 7च वाजले असणार आहेत. पण बेडरूमच्या गॅलरीमध्ये उभं राहिल्यानंतर इतकं छान वाटतं ना, त्यामुळे उठल्या उठल्या मी सर्वात प्रथम इकडे मस्त फ्रेश होण्यासाठी बेडरूमच्या गॅलरीमध्ये येते. तर हे आहे मिरचीचं झाड, जिथे छान छान अशी फुलं लागलेली आहेत. त्याच्यानंतर अशी छान छान फुलंसुद्धा उमललेली आहेत, काही कळ्यासुद्धा तुम्हाला दिसत असतील. तर इतकं प्रसन्न वाटतं ना या झाडांकडे बघून. तर इथे ना छान असं गोकर्णाचं निळ्या रंगाचं फूलसुद्धा तुम्हाला दिसत असणार आहे. हे बघा, मी इथे याला हात लावते, तर ते सुद्धा उमललेलं आहे. तर मंडळी, आज आहे दत्त जयंती. तर मी सुद्धा बघत आहे की देवपूजेसाठी कोणती कोणती फुलं उमललेली आहेत, तर ती मी देवपूजेसाठी वापरू शकते. तर इथे आता ही जास्वंदीचं फूल अगदी थोडंसंच उमललेलं आहे. इथे मस्त छान अशी गुलाबाची फुलं उमललेली आहेत. इतकी सुंदर वाटतात ना ही फुलं. झाड म्हणजे माझा एक जीवच आहे. गुलाबाच्या झाडाला छान अशा कळ्यासुद्धा लागलेल्या आहेत आणि इथे छान असं पांढऱ्या रंगाचं गुलाबाचं फूलसुद्धा उमललेलं आहे. एक नाही तर दोन दोन फुलं उमललेली आहेत आणि हे सगळं बघून इतकं प्रसन्न वाटतं ना. तर रोज याच्यामागे मेहनतसुद्धा आहे मंडळी. सकाळी ऑफिसला जाण्यापूर्वी या सगळ्या झाडांना छान असं पाणी घालायचं असतं. त्याच्यानंतर सगळ्या झाडांना छान असा स्प्रे मारायचा असतो आणि झाडांना असा स्प्रे मारला ना की झाडं अगदी प्रफुल्लित होतात, खूप छान वाटतात. कधीतरी घाई झाली मला ऑफिसमध्ये जाण्यासाठी आणि जर मी फक्तच पाणी घालून गेले आणि स्प्रे नाही मारला ना, तर संध्याकाळी बघितलं ना की झाडांची पानं अशी थोडी कोमेजलेली असतात. म्हणजे त्यांना इतकी सवय झालेली आहे ना. तर त्याप्रमाणे मलासुद्धा ऑफिसमधून आल्यानंतर आधी मी एक 5 मिनटं तरी गॅलरीमध्ये उभी राहणार. तर अशी छान परडीमध्ये फुलं वेचलेली आहेत आणि शमीपत्राचं जे झाड आहे ना, त्याच्यातून शमीपत्रसुद्धा एक पिंडीवर वाहण्यासाठी आणि गणपती बाप्पांना असं घेतलेलं आहे. तर इथे नंदूची पूजा चालू आहे. तर नंदूची पूजा झाल्यानंतर मग मी तुळशीची पूजा करणार, त्याच्यानंतर उंबरठ्याचं लेपन, असं माझं साईड बाय साईड चालूच असतं. त्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य देणं ही माझी रोजची जी पण काही सेवा आहे ती मी रोजच करत असते आणि माझं रोजचं सकाळचं जे पण काही देवपूजा आहे, नित्यसेवा आहे, नित्यपूजा आहे ती मी करून झाल्यानंतरच जे पण आजचा जो पारायणाचा सातवा दिवस आहे म्हणजे आज सांगता होणार आहे आणि उद्या म्हणजे दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी माझं उद्यापन असणार आहे. तर या 7 दिवसात ना मी श्री स्वामी चरित्र सारामृताची पोथी याचंसुद्धा पारायण लावलेलं होतं आणि श्री गुरुचरित्र पारायण हे सुद्धा लावलेलं होतं. तर त्याचा आजचा सातवा दिवस म्हणजे शेवटचा दिवस होता. आज पारायण म्हणजे ते ओवी वाचून झाल्यानंतर आज सांगता होणार होती. तर आज दत्त जयंती पण होती, अन्नपूर्णा माता जयंतीसुद्धा आज आहे. तर त्याच्यामुळे मग देवपूजा करणं तर तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे मग देवपूजेच्या आधी मी काही वाचायला बसले नाही, तर पूर्ण आधी देवपूजा होऊन दिली. त्याच्यानंतर नंदूची देवपूजा झाल्यानंतर मग मी देवपूजा केली. तर ही आहे श्री गुरुदेव दत्त महाराजांची मूर्ती, जी मी दत्त सप्ताह 20 डिसेंबरला जेव्हा सुरू झाला ना तर त्याच्या आदल्या दिवशी आणली होती. तर आता त्या मूर्तीवर सुद्धा मी साध्या पाण्याने, त्याच्यानंतर हळदीच्या पाण्याने अभिषेक केला. त्याचप्रमाणे स्वामी समर्थ महाराजांची सुद्धा माझ्याकडे चांदीची मूर्ती आहे, तर त्या स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवर सुद्धा मी साध्या पाण्याने त्याचप्रमाणे हळदीच्या पाण्याने अभिषेक केला. तर अशी ही दत्त महाराजांची मूर्ती मी ताम्हणात घेऊन अभिषेक करून घेतला आणि आत्ताच मगाशी सांगितल्याप्रमाणे स्वामी समर्थ महाराजांवर सुद्धा अभिषेक करून घेतला. त्यानंतर माझी जी पण काही नित्य देवपूजा आहे, कारण नंदूने आधीच देवपूजा केलेली आहे, पण आपली जी पण काही पंचोपचारी पद्धतीने देवपूजा करायची असते, हळद कुंकू अक्षता फूल वाहून जी पूजा करायची असते ती पूजा मी करून घेतली आणि त्याच्यानंतर मग मी वाचायला बसले. तर आता इथे स्वामी समर्थ महाराजांवर माझा अभिषेक चालू आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर अशा प्रकारे छान पंचोपचारे पद्धतीने सागर संगीत माझी इथे पूजा झालेली आहे. आणि बघा किती छान दिसतंय ना, पूजा झाल्यानंतर इतकं प्रसन्न वाटतं ना. आणि मग पूजा झाल्यानंतर तुळशीला पाणी द्यायचं, तुळशी मातेची पूजा करायची, सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं, त्याच्यानंतर उंबरठ्याची पूजा करायची. हे सगळं झाल्यानंतर मग मी माझ्या वाचनाला बसले. तर हे बघा आता इथे श्री दत्तगुरू महाराज आणि स्वामी समर्थ महाराज मी इथे पुन्हा विराजमान केलेले आहेत. जो कलश आहे तो मी काही हलवलेला नाही, कारण तो 7 दिवस मी तिथेच ठेवलेला आहे. फक्त मूर्ती मी हलवल्या कारण त्या थोड्याशा काळ्या पडतात चांदीच्या असल्यामुळे, वातावरणामुळे. त्याच्यानंतर इथे मी ज्या पण काही जपमाळ घेतलेल्या आहेत, स्वामी चरित्र सारामृताची जी पोथी आहे, श्री गुरुचरित्र ग्रंथाची जी पोथी आहे, त्या सगळ्यांची पूजा करून घेतली. आणि अशी छान पूजा झाल्यानंतर कसं छान मनाला प्रसन्न वाटतं आणि चांगला दिवस असल्याने देवपूजा तर आलीच आणि ती नेहमी करावी, म्हणजे पारायण आहे म्हणूनच मी पूजा नाही केली. तर आज पौर्णिमासुद्धा आहे, म्हणजे अन्नपूर्णा माता जयंती आहे, दत्त जयंती आहे आणि आज माझा उपवाससुद्धा असतो. तर अशी छान मस्त बघा गणपती बाप्पांना जास्वंदीचं फूल घातलेलं आहे, मस्त छान दुर्वा वाहिलेल्या आहेत, छान अशी सागर संगीत इथे पूजा तुम्हाला दिसत असेल. तर खरंच घरामध्ये जर अशी पूजा झाली ना तर एक सकारात्मक वातावरण निर्माण होतं आणि आपलं मनसुद्धा प्रसन्न होतं, आपल्या मनालासुद्धा एक शांती मिळते, घरात एक असं म्हणतो ना भक्तिमय वातावरण निर्माण होतं. तर इथे बघा मस्त लक्ष्मी माता सजलेली आहे, स्वामी माऊलीसुद्धा सजलेले आहेत. तर यांना मी कसं सजवलेलं आहे याचे सेपरेट व्हिडिओ मी आधीच अपलोड केलेले आहेत, जर तुम्ही बघितले नसतील तर नक्की बघा. एकदम छान आणि भक्तिमय पद्धतीने मी त्यांना सजवलेलं आहे. फार काही जास्त मी गोष्टी यूज केलेल्या नाही आहेत, पण सिंपल आणि सोबर असं मस्त सजवलेलं आहे. आणि इथे छान अशी पोथी मांडलेली आहे. हा पाटसुद्धा 7 दिवस हलवायचा नसतो, त्यामुळे फक्त पोथी मी पुढे उत्तर दिशेला बसून वाचते, कारण माझं हे जो देव्हारा आहे तो पश्चिम दिशेला आहे आणि त्याच्यामुळे पूर्वेकडून येणारी सूर्यकिरण अशी छान त्या लक्ष्मी माताची जी फ्रेम आहे ना त्या फ्रेमवर पडतात. तर असं छान असं दृश्य आहे. तर तुम्हाला पण हे दृश्य बघून कसं वाटतंय, छान वाटतंय का, मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर असं छान माझं सगळी पूजा झालेली आहे आणि आता मी इथे आलेली आहे बेडरूमच्या गॅलरीमध्ये, जिथे माझी छान अशी बाग आहे. तर हे आहे शमीचं झाड जे मी दिवाळीमध्ये घेतलेलं. तर घरामध्ये असं शमीचं शुभ झाड असावं, तर त्याच्यासमोर मी इथे एक तुपाचा दिवा लावलेला आहे, त्या झाडाची सुद्धा पूजा केलेली आहे. आणि त्याचप्रमाणे मी लाजाळूचं सुद्धा झाड घेतलेलं, तर त्या लाजाळूच्या झाडाची सुद्धा इथे मी पूजा केलेली आहे. बघा तुम्हाला मी दाखवतेच आहे. तर त्याच्यानंतर इकडे आहे माझं तुळशी वृंदावन. तर त्या तुळशी वृंदावनासमोर सुद्धा एक छान असा दिवा लावलेला आहे आणि तुळशी मातेची सुद्धा इथे माझी पूजा झालेली आहे. तर अशी माझी ही नित्य देवपूजा आहे, नित्य सेवा आहे, नित्य नामस्मरण आहे, ते मी अगदी व्यवस्थित शांत चित्ताने करून घेतलं. आणि त्याच्यानंतर मग मी श्री गुरुचरित्र पारायणाच्या वाचनाला बसले. ते झाल्यानंतर मी श्री स्वामी चरित्र सारामृताचा सुद्धा 7वा दिवस म्हणजे शेवटचा दिवस होता, ते सुद्धा वाचायला बसले. तर अशी मस्त छान पूजा झाली, छान माझं पारायणाचा जो काही शेवटचा दिवस होता तोही छान मस्त पार पडला. आणि त्याच्यानंतर मग मी इथे आता हे नैवेद्य दाखवलेलं आहे. तर नैवेद्याला अगदी भात आहे, दूध आहे, त्याच्यानंतर पुरणाचा नैवेद्य केलेला, घेवड्याची भाजी केलेली कांदा न घालता, कारण दत्त महाराजांना घेवड्याची भाजी आवडते. आणि जी साबुदाण्याची खीर असते ना ती आहे वाटीमध्ये, कारण आज आहे माझा उपवास, त्यामुळे मग मी हे भात वगैरे पुरण हे खाऊ शकत नाही, घेवड्याची भाजीसुद्धा खाऊ शकत नाही. त्याच्यामुळे मग मी जी साबुदाण्याची पेज असते ना ती केलेली, कारण तेच मी खाऊ शकते, कारण मी माझा उपवास संध्याकाळी सोडणार. तर मग ते सुद्धा मी नैवेद्याला दाखवलेलं आहे, कारण आपण जे पण खाऊ तो सगळा नैवेद्य आपण देवाला आणि पोथीसमोर दाखवायचा आहे. त्याच्याप्रमाणे हा नैवेद्य मी इथे दाखवलेला आहे. आणि जो काही महानैवेद्य असेल, कारण उद्यापन हे उद्या आहे, तर त्याच्यामुळे उद्या हे सगळं मी महानैवेद्य वगैरे करणार आहे. घेवड्याची भाजीसुद्धा उद्या पुन्हा करणार आहे कांदा न घालता, कारण उद्या खरा माझं उद्यापन आहे, महानैवेद्य आहे. तर आता झालेली आहे संध्याकाळ आणि मी आता खाली उतरलेले आहे सोसायटीमध्ये. तर माझं इतकं भाग्य आहे ना की सोसायटीमध्ये प्रवेश करतानाच डाव्या हाताला ना इथे छान असं उंबराचं झाड आहे. तर उंबराचं झाड म्हणजे काय, तर मंडळी औदुंबराचं झाड. तर आज आहे दत्त जयंती आणि दत्त जयंतीला उंबराच्या झाडाची पूजा करायला मिळण्यासारखं भाग्य म्हणजे खरंच माझं अहोभाग्यच म्हणा तुम्ही. तर असं हे झाड आमच्या सोसायटीमध्ये प्रवेश करताना डाव्या हातालाच आहे आणि मस्त छान अशी खाली उंबराची फळं पडलेली असतात. तर उंबराचं झाड म्हणजेच औदुंबराचं झाड, जे श्री दत्तगुरू महाराजांना अतिशय प्रिय आहे. तर आता इथे मी मस्त छान आरती वगैरे घेऊन आलेली आहे. मध्ये थोडा थोडा वारा येत होता, त्यामुळे मी अगदी हळूहळू पूजा करत होते. छान त्या झाडावर असं मस्त स्वस्तिक काढलं मी, हळद कुंकू अक्षता फूल वाहून आरती ओवाळून मी या झाडाची पूजा केलेली आहे. तर या झाडाच्या भोवती ना प्रदक्षिणा घातली ना तर ती खूपच फलदायी असते. मात्र या झाडाच्या भोवताली ना प्रदक्षिणा घालायला तितकीशी जागा व्यवस्थित नाही आहे. खरं तर इकडे ना बऱ्याच जणांना या औदुंबराच्या झाडाचं महत्त्वच माहिती नाही आहे. तर त्याच्यामुळे ना त्या झाड असं अशी इतर झाडं कशी लावलेली आहेत तशाप्रमाणेच ते झाड तिथे लावलेलं आहे. तर बघूया मला त्याच्यासाठी काही करता आलं तर सोसायटीमध्ये मी रिक्वेस्ट करेन की या झाडासाठी एक स्पेशल काहीतरी असं बाजूला गोल एक फेरी मारता येईल किंवा त्या झाडाचं व्यवस्थित छान असं रक्षण करता येईल असं मी नक्कीच काहीतरी करणार आहे. आणि श्री दत्तगुरू महाराजांना पण मी म्हटलेलं आहे की असा काहीतरी मला मार्ग दाखवा की तुमच्या त्या झाडाचं मला संरक्षण करता येईल आणि त्या झाडाला रोज एक प्रदक्षिणा मारली ना तरी एक गुरुचरित्र पारायण वाचण्याचं जेवढं पुण्यफल आपल्याला लाभतं ना तेवढंच पुण्यफल ना ह्या एका फेरीमध्ये आपल्याला मिळतं. तर असं हे या झाडाचं महत्त्व आहे. तर हे बघा इथे मी छान असं स्वस्तिक काढलेलं आहे. त्या स्वस्तिकाला हळद कुंकू अक्षता आणि फूल वाहिलेलं आहे. तर तिथे फूल वाहायला जागा नव्हती, तर खाली मी तिथे मस्त असं पिवळ्या रंगाचं फूल या झाडाला वाहिलेलं आहे. छान आरती केली, नमस्कार केला आणि मस्त झाडाची पूजा केली. त्यानंतर आज दत्त जयंतीसारखा इतका छान योग असताना आम्ही छान अशी इथे गाडी घेतलेली आहे. तर गाडी कोणती घेतलेली आहे हे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल.
तर ॲक्टिवा घेतलेली आहे आणि छान त्याला मी कुंकवाचं स्वस्तिक काढलेलं आहे. तर त्या स्वस्तिकाची आता मी हळद, कुंकू, अक्षता, फूल वाहून पूजा करते आहे, गाडीची पूजा करते आहे. आणि जे आरतीचं ताट मी औदुंबराच्या झाडाला ओवाळण्यासाठी घेतलेलं त्याच आता ताटाने मी इकडे गाडीलासुद्धा ओवाळत आहे. छान अशी गाडीची पूजा केली. तर खरंच मनाला खूप बरं वाटतंय की खूप छान अशा मुहूर्तावर आहे ना गाडी घेण्याचा योग आला आणि मस्त छान अशी माझी आरती झाली. मनाला खूप असं समाधान वाटलं की एखादी गोष्ट घ्यावी ना तर अशा चांगल्या मुहूर्तावर घ्यावी आणि श्री दत्तगुरू महाराज सदैव आमच्या पाठीशी नक्कीच उभे राहतील. तर नंदू आता इथे छान असा नारळ फोडतो आहे. तर अशी मस्त छान सागर संगीत इथे गाडीची सुद्धा पूजा झालेली आहे. आज दत्त जयंतीसारखा असा पवित्र दिवस आहे ना, आज बऱ्याचशा सेवासुद्धा मी आजच्या दिवशी केल्या. तर खरंच खूप मजा आली आणि मस्त त्या नारळाचा प्रसाद, त्याच्यानंतर पेढ्यांचा प्रसाद असा जिथे जेवढे ओळखीचे जण होते तर त्यांना तो वाटला. तर अशी छान गाडीची पूजा करून झाल्यानंतर मी घरी आले, कारण तिन्हीसांज झालेली. छान तुळशीजवळ दिवा लावला. त्याच्यानंतर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की शमीचं झाडसुद्धा मी घेतलेलं आहे दिवाळीमध्ये, तसेच लाजाळूचं झाडसुद्धा मी दिवाळीमध्ये घेतलेलं आहे. तर ही अत्यंतिक अशी शुभ झाडं आहेत. तर ही घरामध्ये असल्याने ना घरामध्ये जी पण काही संकटं येणार असतील किंवा काही निगेटिव्ह एनर्जी असेल ना तर ती त्वरित नष्ट होते आणि चांगल्या पॉझिटिव्ह वाईब्स आपल्या घरामध्ये क्रिएट होत असतात. तर त्याच्यामुळे या शमीच्या झाडाच्या पुढे मी एक तुपाचा दिवा लावलेला आहे. छान त्या शमीच्या झाडाची सुद्धा पूजा केलेली आहे आणि मस्त असं छान वाटतं आणि खरोखर मला थोडा थोडा इफेक्ट जाणवायला लागलेला आहे. तर असं झाड आहे ना आपण आपल्या घराच्या बाल्कनीमध्ये किंवा गार्डनमध्ये नक्की लावायचं आहे. मात्र या शमीच्या झाडाची दिवसातून एकदा तरी निदान हळद कुंकू अक्षता वाहून पूजा करायची आहे, दिवा लावायचा आहे. तर मगाशी म्हटल्याप्रमाणे आज दत्त जयंती आहे, त्याचप्रमाणे अन्नपूर्णा मातेची सुद्धा जयंती आहे. तर आज पौर्णिमासुद्धा आहे, त्यामुळे माझा पौर्णिमेचा उपवाससुद्धा असतो. तर आज बऱ्याचशा सेवा मला करायच्या होत्या. तर आज सकाळी 1-1:30-2 वाजेपर्यंत माझी श्री स्वामी चरित्र सारामृताची पोथी आणि श्री गुरुचरित्र हे सगळं वाचून झालेलं. आज या दोन्ही पोथींची सांगता होती आणि छान अशी मस्त सांगता झाली, छान पारायण झालं. आणि आज मी कुलदेवतेचा मानसुद्धा काढलेला आहे. मार्गशीर्ष पौर्णिमा आहे आज, त्याच्यामुळे इथे मी ओटी तयार केलेली आहे. तर ओटीमध्ये श्रीफळ, त्याच्यानंतर आपलं जे पण काही ब्लाऊज पीस असेल ते कोणत्याही रंगाचं घ्या, लाल, पिवळं, हिरवं. तर असं मी पिवळ्या रंगाचं ब्लाऊज पीस घेतलेलं आहे, कारण आज दत्त जयंती पण आहे, तर मग त्याच्यामुळे मी पिवळा रंग प्रेफर केला. त्याच्यामुळे थोड्याशा अक्षता ओटीमध्ये 10 रुपये, 11 रुपये जे पण आपल्याला शक्य असतील तर ते नक्की आपण ठेवायचे आहे. त्याच्यानंतर जो पण काही साज शृंगाराचं जे साहित्य असेल, जसं बांगड्या आहेत, कुंकवाचा करंडा आहे, पावडर आहे, टिकलीचं पॅकेट आहे, तर असं सगळं मी त्या ओटीमध्ये ठेवलं होतं. त्याच्यानंतर 5 सुकी फळं, जसं अक्रोड, बदाम, पिस्ता, हळद, सुपारी, तर अशी सुकी फळं, अशी पूर्ण ओटी मी इथे तयार करून घेतलेली. आणि इथे स्वामी माऊली तर आहेतच, त्याचप्रमाणे मस्त छान अशी लक्ष्मी मातासुद्धा इथे मी सजवलेली आहे. आणि इथे मी देव्हाऱ्यामध्ये ना कुलदेवीचा माझ्याकडे टाक नाही आहे, मूर्ती नाही आहे, फोटो नाही आहे, तर मी तिच्या नावाने ना रोज दर गुरुवारी एक विडा मांडते आणि त्या विड्याची श्री कुलदेवीच्या नावाने पूजा करते. तर आता इथे मी श्री लक्ष्मी मातेला आणि स्वामी माऊलीला हळद कुंकू लावून घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे आता मी जे श्रीफळ आहे ओटीमधलं, तर त्यालासुद्धा हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. तर ओटीतलं श्रीफळ हे असं डायरेक्ट ओटी नाही भरायची, त्या श्रीफळालासुद्धा आपण मान द्यायचा, हळद कुंकू लावायचा. आणि आता इथे मी जी पण काही समोर मी विडा मांडलेला आहे श्री कुलदेवतेच्या नावाने, इथे तुम्हाला दिसत असेल, तर तिथे मी ओटी भरते आहे. जे केशरी रंगाचं फूल आहे ना, तिथे मी विडा मांडलेला आहे. आणि अशा प्रकारे छान असा कुलदेवीचा मानसुद्धा मी काढलेला आहे. आपल्याला शक्य असेल तर आपण कुलदेवी जवळ असेल तर कुलदेवीच्या दर्शनाला सुद्धा जाऊ शकतो, किंवा असा आपण मान घरी काढून ठेवायचा आणि त्याच्यानंतर ही ओटी आहे ना आपण आपल्या कुलदेवतेच्या दर्शनाला जाऊ तेव्हा ती ओटी तिथे पुन्हा भरायची, किंवा एखाद्या जर आपल्याला मंदिरात जाणं शक्य असेल तर आपण मंदिरात जाऊनसुद्धा ही ओटी भरू शकतो. पण माझं 7 दिवस हे पारायण असल्यामुळे मी घरातून कुठेही बाहेर पडली नाही, नाहीतर मार्गशीर्ष महिन्यातसुद्धा मी मंदिरामध्ये देवीची ओटी भरायला जाते, निदान एकतरी ओटी भरते. नवरात्रीत माझ्या 9 ओट्या असतात, चैत्रगौरी ज्या असतात गुढीपाडव्याच्या वेळेला त्यावेळीसुद्धा मी 9 ओट्या भरते. पण आता हे मी यावेळी पारायण लावलेलं असल्यामुळे ना घरातल्या घरातच ही ओटी भरली. आणि आता हीच ओटी मी उद्या उद्यापनाला सवाष्ण स्त्री घरी बोलवणार आहे, तर त्यांना ही ओटी आपण दान करू शकतो, त्यांनासुद्धा ही ओटी आपण भरू शकतो. तर उद्यापनाला एक सवाष्ण स्त्रीची आपण ओटी भरायची असते, त्यांना खाऊ पिऊ घालायचं असतं, जे आपल्याला यथाशक्ती शक्य असेल अशा गोष्टी करायच्या असतात, तर ते मी उद्या करणार आहे. तर त्याच्यामुळे मग ही ओटी मी अशीच पुन्हा ठेवून देणार आहे आणि त्या सवाष्ण स्त्रीची यानेच ओटी भरणार आहे. तर जसं काही मी त्या देवीला ती ओटी भरल्यासारखंच आहे.
तर अशी ही एक अजून एक सेवा आजच्या दिवसाची की कुलदेवीचा मान काढणं, सवाष्ण स्त्रीची पूजा करणं, तिची ओटी भरणं, तर हे सुद्धा माझं अगदी मनापासून आणि व्यवस्थितपणे पार पडलेलं आहे. तर आपल्या मनात जर अशा छान छान गोष्टी असतील ना, तर सगळ्या गोष्टी आपल्याला शक्य असतात. फक्त आपल्या मनात त्या गोष्टी असाव्यात की हे आपल्याला करायचं आहे आणि त्याची पूर्वतयारीसुद्धा केली पाहिजे. कारण ऐनवेळी आपण अशा गोष्टी जर ठरवल्या ना तर त्या करणं शक्य होत नाही, कारण त्याच्यासाठी काही थोडीशी तयारीसुद्धा आपल्याकडे असायला पाहिजे. तर त्याच्याप्रमाणे ओटी भरायची हे होतंच, कारण याच्यानंतर मी आईबाबांची सुद्धा पूजा केली उद्यापनाच्या दिवशी, आईचीसुद्धा ओटी भरली. त्यामुळे या सगळ्या गोष्टी मी अगोदरपासूनच आणून ठेवलेल्या. जसं नारळ तर ठीक आहे आपल्याला कुठेही उपलब्ध होईल, पण बांगड्या, जो काही साजशृंगार आहे तो आपण आधीपासूनच घरी आणून ठेवायचा. तर उद्यापन कसं केलं हे पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेलच. त्याच्यानंतर आणखीन एक महत्त्वाची सेवा म्हणजे आज आहे अन्नपूर्णा मातेची जयंती. तर त्याच्यामुळे अन्नपूर्णा मातेला मी इथे एका ताटामध्ये बसवत आहे. तर छान असं मस्त मंगळसूत्र घातलेलं आहे बघा अन्नपूर्णा मातेला. आणि आता मी या अन्नपूर्णा मातेवर कुंकुमार्चन करणार आहे आणि पुढे श्रीयंत्रसुद्धा ठेवणार आहे. तर आधी अन्नपूर्णा मातेवर मी कुंकुमार्चन करायला सुरुवात केलेली आहे. तर मंगळसूत्र काढून ठेवलेलं आहे, कारण मग ते कुंकवामुळे खराब होईल. तर त्याच्यामुळे जे पण काही महालक्ष्मी आईचे आपल्याला मंत्र येत असतील तर ते मंत्र म्हणत म्हणत हे कुंकुमार्चन अगदी आपण पायापासून ते डोक्यापर्यंत असं गोमुख, आपल्या हाताचं गोमुख करायचं आहे आणि हे कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकू हे केमिकल विरहित असलं पाहिजे. हळदीचं कुंकू वापरा. हल्ली बऱ्याचशा दुकानांमध्ये हे हळदीचं प्युअर कुंकू आपल्याला मिळतं. तर अशा कुंकवानेच कुंकुमार्चन करायचं आहे. आणि हे कुंकू आहे ना ते आपण नंतर आपल्याला जर एखाद्या कोणत्या चांगल्या कामासाठी जायचं असेल किंवा आपण रोज स्वतःला किंवा घरातल्या व्यक्तींना हे कुंकू लावायचं आहे, मात्र हे कुंकू आपण बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीला लावायचं नाही आहे किंवा देवांना सुद्धा लावायचं नाही आहे. हे कुंकू असं छान वेगळ्या बॉटलमध्ये भरून ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे मी अन्नपूर्णा मातेवर आणि श्रीयंत्रावर इथे कुंकुमार्चन करत आहे. कुंकुमार्चन करताना ओम महालक्ष्मी देव्यै नमः, ओम महालक्ष्मी देव्यै नमः, ओम महालक्ष्मी देव्यै नमः किंवा नवार्णव मंत्र म्हणायचा. ओम ऐं क्लीं श्रीं चामुंडायै विच्चै, ओम ऐं क्लीं श्रीं चामुंडायै विच्चै, ओम ऐं क्लीं श्रीं चामुंडायै विच्चै. किंवा आणखीन एक मस्त असा मंत्र आहे, ओम ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मे नमः. किंवा जर श्री सुक्तम येत असेल ना तर ते म्हणत म्हणत सुद्धा आपण हे कुंकुमार्चन करू शकतो. तर ते सुद्धा श्री सुक्तम म्हणून मी हे कुंकुमार्चन केलेलं आहे. आणि छान असं नामस्मरण करत श्री सुक्तम म्हणत काही मंत्र म्हणत मी श्रीयंत्रावर आणि अन्नपूर्णा मातेवर हे कुंकुमार्चन केलेलं आहे. हे झाल्यानंतर छान असा मस्त मी नैवेद्य दाखवला जे मी आज खाऊ शकेन. तर आज मी उपवास सोडलेला, पण उपवासामध्ये पण माझा सातवा दिवस होता पारायणाचा, त्यामुळे 2 चपाती, तूप साखर आणि दूध एवढंच खाल्लं. आणि त्याच्यानंतर आरती करून घेतली आणि सगळं आवरल्यानंतर आज तर अन्नपूर्णा मातेचा दिवस होता, त्यामुळे पूर्ण ओटा मी क्लीन करून घेतला, गॅस क्लीन करून घेतला. त्याच्यानंतर गॅसला मस्त छान असं हळद कुंकू अक्षता फूल वाहून त्याची पूजा केली. त्याच्यानंतर समोरची जी भिंत आहे तिथे मी छान असं लाल कुंकवाने स्वस्तिक काढलं, छान तुपाचा दिवा प्रज्वलित केला. तर ओट्यावर असा छान तुपाचा दिवा प्रज्वलित केल्यानंतर ना इतकं छान अंधारामध्ये प्रकाश जो आपला असा छान असा दिवा दिसत होता आणि त्याची जी पण काही पॉझिटिव्हिटी आहे जी स्वयंपाकघरात येत होती ती इतकी अप्रतिम होती ना, तर तुम्हालासुद्धा दिसेलच व्हिडिओमध्ये. तर त्याचे किरण इतके सुंदर होते ना त्या दिव्याचे, इतकं प्रसन्न वाटत होतं. तर अशा प्रकारे आजचा दत्त जयंतीचा माझा दिवस होता आणि आजच्या दत्त जयंतीच्या दिवशी मी काही काही इतक्या सेवा केलेल्या आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ बघून कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर पुन्हा भेटूयात अशाच काही नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत काळजी घ्या, सेफ रहा अँड बाय बाय.